जरी सुनील पाटील बोलले का कुलदीप शेंडे हा चेहरा असेल तर मला काही अवघड नाही किंवा आव्हान नाही, इथे संघटना किंवा पक्ष म्हणून मतदान आम्ही करून घेतो. पक्षाची ताकद इथे जास्त आहे. उद्या कुलदीप शेंडे असेल चेहरा, उद्या अजून कोणीही चेहरा असेल तरी पण आम्ही पक्ष म्हणून तिथे आमचा जोर लावणार. त्या पक्षाचा समोरचा उमेदवार कोणीही असू दे, त्याच्याशी आम्ही त्याला पाडण्यासाठी नाही, तर आम्ही आमचा पक्ष आणि आमचा उमेदवार जिंकून येण्यासाठी आम्ही लढवत आहोत आणि आमचा निश्चितच विजय होणार आहे, ही मी तुम्हाला आत्ता इथे समोर ग्वाही देतो. पक्ष बघा, अशा अपेक्षा सगळ्यांना असते, पण ज्या वेळेला आपण बघतो एखादी शर्यत आपल्याला जिंकायची आहे, त्यावेळेला साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी राजकारणात वापरल्या जातात. या सगळ्या गोष्टी एखाद्या रेसमध्ये पण वापरल्या जातात. त्यावेळेला ह्या चारही गोष्टीचे पर्यायी सक्षम असलेला चेहरा जो शहराला आपल्याला पूरक पुढे नेऊ शकतो असा चेहरा जर आपल्याला मिळत असेल आणि जो आमदार साहेब आपल्याला देणार आहेत त्याच्याबरोबर आपण व्यवस्थितपणे काम करणार, अशी आपली पक्षाची आणि आमची सगळ्यांची भूमिका आहे. 1 नंबरपासून 15 नंबरमध्ये बघायला गेला तर आमच्याकडे असे चांगले आणि प्राबल्य ताकदवर असलेले कार्यकर्ते असल्यामुळे निश्चितच आम्हाला वाटतंय की आम्ही या नगरपालिकेला एकदम जोरदार मुसंडी मारणार आहोत. या शहरांनी जवळपास आमदार साहेबांना 7,000हून अधिक मताधिक्य या शहरांनी दिलेले आहे. आणि ही जी बाजू आहे ही आमची जमेची बाजू असल्यामुळे प्रथमतः म्हणजे पक्ष नाही देईल जेव्हा आपण डिमांड करतो. आम्ही असं सरळ त्यावेळेला मागेही एकदा सांगितलेलं आहे की आम्ही ठरवलेलं आहे की पक्षाला ज्या गोष्टीचा फायदा होईल, ज्या माणसाचा फायदा होईल, जो चेहरा पुढे होईल आणि पक्ष म्हणून आमदार साहेब ज्याला चेहरा देईल त्याच्यावर आम्ही काम करणार आहोत.
कोण असा कोण चेहरा आहे?
ते आता नाही सांगू शकत. आमदार साहेबांच्या मनात कोण चेहरा आहे ते आम्ही नाही सांगू शकत.
परंतु एक कुलदीपक शेंडे यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर सुनील पाटील यांनी पक्ष सोडला, नुकसान नाही झालं?
सुनील भाऊ आमचे चांगले नेते होते, आमच्यात राहणारे होते. त्यांची जशी नैसर्गिक युती मानलं जातं तशी आमच्या सगळ्यांच्या बरोबर त्यांची नैसर्गिक मैत्री होती, पण तो त्यांचा सर्वस्वी डिसिजन होता.
कुलदीप शेंडे हा युवकांचा एक चेहरा समोर येतो, ते इच्छुक स्वतः आहेत. उद्या काळात कुलदीप शेंडे याला जर पक्षाने उमेदवारी दिली लढवायला थेटसाठी नगराध्यक्ष पदासाठी तर नक्की शिवसेना ताकदीने काम करेल, यात काही शंका घेण्याचा भाव नाही. हा चेहरा चालेल शहरासाठी?
निश्चितच म्हणजे चालू शकतो, त्याच्यावरती डिसिजन साहेब घेतील, पण चेहरा त्यांचा चालू शकतो का नाही, पण शिवसेनाचा चेहरा म्हणून आम्ही त्यांना चालू एवढं नक्की आणि ती सीट निवडून येईल एवढी नक्की असते. आणि त्यांची इच्छा मांडणं हे गैर नाही, त्याला खतखत बोलू शकत नाही आपण. खोपोलीची जनता किंवा खोपोलीचे नागरिक हे सुशिक्षित आहे, त्यांना समजतं, त्यांना लक्षात आहे की आमदार साहेबांनी इथं काम केलेलं आहे, काम करून दाखवलेलं आहे. आणि खोपोलीचे नागरिक, खोपोलीची जनता ही विकासाला मत देईल, नाही काय कुठल्या म्हणजे कसं अनैसर्गिक आघाड्या, अनैसर्गिक मैत्री यांच्याबरोबर न जाता ती प्रॉपर काम करणाऱ्या लोकांबरोबर जाईल. आणि तुम्हाला.